रेल्वे थांबा आज केतूरला दिला खासदार साहेबांच्या हस्ते, त्याला हिरवा झेंडा दाखवला. सगळी करमाळा तालुक्यातील सगळे नेते मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. तो थांबा तात्पुरता आहे का कायमस्वरूपी आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा थांबा चालू झाला आहे फार महत्त्वाचा आहे. कुठलाही रेल्वेचा विषय असला तरी त्याला प्रतिसाद कसा मिळतो त्याच्यावर त्याची पुढची म्हणजे त्या संबंधित रेल्वेलाही ते परवडावं लागतं. तिथं ते नव्हता आणि आता सुरू केलं तर काय फायदा, हे सगळं बघूनच तिथं चालेल, परंतु तो कायमस्वरूपीचा थांबा होऊन जाईल.
अ, इतरही आणखी अ, रेल्वेच्या थांब्यासाठी तर मग सांग गावकऱ्यांनी ग्रामस्थांनी मागणी केली, त्याविषयी म्हणजे अ, कधी निर्णय होईल?
एक आहे, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये करमाळाच असेल, जेऊर असेल, टेंभुर्णी असेल, सांगोला असेल, जे काय जे जे माढ्याच्या ह्या आमच्या लोकसभा मतदारसंघात जिथं जिथं रेल्वे स्टेशन आहे तिथं याच्या अगोदर अशा पद्धतीने थांबणे हा प्रकार कधीच होत नव्हता. कोणती एक्सप्रेस असो किंवा पॅसेंजर असो किंवा काय असो. परंतु यावेळेस इथल्या जनतेने निदर्शनास आणून दिल्यानंतर सध्याचे खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांनी संबंधित रेल्वे मंत्री त्यावेळेचे पियुष गोयल साहेब असतील किंवा आता सध्याचे अश्विन कुमार साहेब असतील, ह्या सगळ्या गोष्टीचा मी स्वतः स्वतः साक्षीदार आहे. किसान ट्रेन सुरू व्हायच्या वेळेची देशातील पहिली किसान ट्रेन ही सांगोल्याच्या रेल्वे स्टेशनवर आमच्या सुरू झाली. त्यावेळेस हा विषय जेव्हा लक्षात आला, डाळिंब व्यवसायासाठी तिथून रोज दोन अडीचशे ते तीनशे ट्रक डेली भरल्या जातात सांगोल्यातून, हे लक्षात आल्यानंतर म्हणजे सिटीतून आणि आजूबाजूच्या खेड्यातून म्हटलं तर पाचशे ते सहाशे गाड्या लोड होत होत्या. त्याची कल्पना आदरणीय खासदारांना सुचली. त्यानंतर त्यांनी त्यावेळेचे तत्कालीन प मंत्री पियुष गोयल साहेबांच्या हे लक्षात आणून दिलं आणि त्याची सुरुवात झाली. अशा पद्धतीचा रेल्वेच्या कामासाठीचा पाठपुरावा करणारे का करणारे एकमेव खासदार आहे. त्याच्या अगोदरही आजच मगाशीच केतूरमध्ये सगळ्या जिथं तिथल्या नागरिकांनी मतं व्यक्त केली तर त्यांनी सत्त्याण्णव पासून प्रयत्न करतो, रेल रोको केला, अजून काय केलं सांगितलं, पण कुणी ह्याचा कधी विचार केला नाही. पण आदरणीय दादांना ते सांगितल्यानंतर दादांनी विचार केला आणि ते सुरू झाला. अशा पद्धतीच्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं रेल्वे स्टेशन आहे तिथे तिथे जेवढं काय सेवा तिथल्या नागरिकांना देता येईल ह्यासाठी प्रयत्न आत्ताचे खासदार आदरणीय दादांनी केलेला आहे.
आता अ, मोहिते पाटील यांना तिकीट न मिळाल्यानं अ, जे नाराज कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडनं बीजेपीच्या विरोधात ट्रेंड चालवला जातो, बीजेपीला पाडा म्हणून, याविषयी काय सांगा?
कसं आहे, भारतीय जनता पार्टीमध्ये केंद्रीय पार्लमेंट बोर्डानं एकदा कोणत्याही इलेक्शनमध्ये असेल, म्हणजे त्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, एकदा एखाद्या उमेदवाराचं नाव फायनल केलं की भारतीय जनता पार्टीचे सगळे कार्यकर्ते त्याचं प्रामाणिक काम करतात. तशी संस्कार हे भारतीय जनता पार्टीचे आहे.
आणि राजकारण करत असताना प्रत्येक कार्यकर्त्यालाच तिकीट मागायचा अधिकार आहे. त्यामुळे अगदी बूथ प्रमुखापासून ते विद्यमान खासदारांपर्यंत कुणीही तिकीट मागू शकतो. आणि मोहिते पाटील साहेबांच्या कार्यकर्त्यांमध्ये ते उमेदवारी मागत होते, तेव्हा साहजिक आहे आज काल उमेदवारी झाल्या काही नाराजगी येऊ शकते. राजकारणामध्ये प्रेम करणारे कार्यकर्ते नाराज होतात, परंतु त्याचा अर्थ असा नाही की ते नाराज झालेत आणि त्याचा सध्याच्या लोकसभेमध्ये काय ते वेगळं होईल. पण मोहिते पाटील साहेब हे सोबतच असतील आणि आदरणीय दादासाहेबांचं मागच्या वेळेसही त्यांनी खूप हिरिरीनं भाग घेऊन काम केलं होतं, तुम्ही आम्ही सगळ्या मंडळीने पाहिलेलं आहे. तशा पद्धतीचं पण किंबहुना त्याच्यापेक्षा चांगलं काम यावेळेस दा होऊन चांगल्या मताधिक्यानं दादा यावेळेस खासदार होते.
शिवसेनेचे माढ्याचे माढा लोकसभेचे संपर्क प्रमुख अ, संजय बाबा कोकाटे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि अ, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कोणत्याही प्रकारची या निवडणुकीमध्ये मदत करणार नाही अशा प्रकारचं दुपारी त्यांनी जाहीर केलेलं आहे.
नाही, शिवसेनेचा त्यांनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी मदत करायचं करायची नाही, जाहीर करायची गरजही नव्हती ना. त्यांनी राजीनामा दिला म्हटल्यानंतर विषय संपला. ते शिव एकनाथ शिंदे सेनेचे ते तिथले अध्यक्ष होते किंवा संपर्क प्रमुख होते, महायुतीचे ते विधानसभेला उमेदवार होते, महायुतीने त्यांचं प्रामाणिक काम केलं होतं. आता त्यांनी शिवसेनेचा राजीनामा दिला, दादांना मदत करणार नाही, हा त्या राजीनाम्याचा आणि काय तर असंदर्भ तुम्ही प्रश्न आहे हा, म्हणजे हा विषयच होऊ शकत नाही.
नाही, त्यां- त्यांनी सांगितलं काय की महायुती महायुतीमध्ये होतो त्यावेळेस मला बीजेपीकडनं कोणत्याही प्रकारची मदत नाही झाली आणि त्यामुळं मी सुद्धा ह्या वेळेस बीजेपीला कोणत्याही प्रकारची मदत करणार नाही.
कशा प्रकारची मदत होणं अपेक्षित होते माहीत नाही, पण जी काय पार्टीची मदत असते ती मदत सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून ते नेत्यापर्यंत सगळ्यांना होते.
कारण त्यांना जे बबनदादा बबनदादा शिंदे बबनदादा शिंदे यांच्या विरोधात ते उभा होते त्यावेळेस त्यांना बीजेपीनं कोणत्याही प्रकारची मदत नाही केली, त्यामुळे ते नाराज असल्यामुळे त्यांनी सांगितले की मी सुद्धा आता बीजेपीला या ठिकाणी मदत न करता अ, निंबाळकर यांना सुद्धा मदत करणार नाही.
मी तुम्हाला मगाशीच सांगितले की भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा जो महायुती असो किंवा पक्षाचा उमेदवार असो, कोणत्याही उमेदवार असला की त्याचं प्रामाणिक काम करतो. हे आता ते म्हणतात म्हणून भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांनी काम केलं नाही असं म्हणता येणार, परंतु आणि ते कशासाठी त्यांनी राजीनामा दिला हा त्यांचा वैयक्तिक विषय आहे किंवा वैयक्तिक प्रश्न आहे, त्याबद्दल आता माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलणं योग्य नाही.
अ, एक शेवटचा प्रश्न, अ, रामराजे नाईक निंबाळकर असतील, संजीवराजे असतील किंवा मोहिते पाटील असतील, यांच्याकडचं एक प्रचंड प्रमाणातलं मताधिक्य आहे आणि आता अ, या ठिकाणी माढा लोकसभेमध्ये महादेव जानकर यांच्या सुद्धा नावाची चर्चा आहे. बीजेपी ह्या सर्वच गोष्टींना कशा प्रकारे फेस करणार आहे?
आदरणीय रामराजे नाईक निंबाळकर साहेब असतील, आता मोहिते पाटील साहेबांविषयी मी तुम्हाला सांगितलं, हे दोघंही हे प्रामाणिकच आदरणीय दादांचं काम करतील. आणि मी तुम्हाला मगाशीही सांगितलं की यावेळेचा दादांचा विजय हा राज्यातला विक्रमी मताधिक्यातल्या पहिल्या खा पा पाच खासदारांपैकी एक दादा असतील.
आणि तुम्ही जे महादेव जानकर साहेबांबद्दल बोलता, हे सध्या विरोधकांना उमेदवाराची वानवा आहे, त्यांच्यासमोर उमेदवार नाही आहे, त्यामुळं काहीतरी महादेवराव जानकर साहेबांसोबत चर्चा झाली, जानकर साहेबांनी सांगितलं ह्या सगळ्या वदंता आहेत. तशी परिस्थिती राजकारणात ऐन वेळेस ऐन इलेक्शनमध्ये उमेदवार फायनल ह्या गोष्टी चालत असतात. पण आदरणीय महादेवराव जानकर साहेब हे सुद्धा महायुतीला सोडून वेगळी वाट धरणार नाहीत, हे नक्की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.